वीस नोव्हेंबर नंतर कापसाचे बाजारभाव कडाडणार. आंतरराष्ट्रीय कापूस बाजारात मोठी हालचाल सुरू. सरकारही हमीभावानं कापसाची खरेदी लवकरच त्या ठिकाणी सुरू करणार असल्याची माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. भारतात कापसाचं उत्पादन देखील आता घटलंय आणि त्याचमुळं कापसाचे बाजारभाव हे कडाडणार आहे. सध्या राज्यामधील कापसाचा हंगाम त्या ठिकाणी आता सुरू असताना राज्यातील ज्या काय महत्त्वाच्या बाजार समिती आहे कापसाच्या, मग त्यामध्ये काटोल असेल, भिवापूर असेल, पारशिवनी असेल, समुद्रपूर असेल, बुलढाणा, भद्रावती अशा बाजार समित्यांमध्ये कापसाला सहा हजार ते सात हजार शंभर रुपयांचा सरासरी बाजारभाव मिळतोय. तर सर्वाधिक कापसाला नऊ हजार पाचशे रुपये दर हा अकोट बाजार समितीमध्ये हंगाम सुरू झाल्यापासून मिळालेला आहे. शिवाय केंद्र सरकारनं एकतीस डिसेंबरपर्यंत कापसावरती आयात शुल्कही त्या ठिकाणी लावलेलं नाही आणि एकतीस डिसेंबरच्या नंतरून हे आयात शुल्क त्या ठिकाणी आता लावण्यात येणार आहे. यासोबतच दे राज्य राज्यात आणि देशामध्ये यावर्षी अतिवृष्टीमुळे गुणवत्तापूर्ण कापसाचं उत्पादनही त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. शिवाय कापसाची लागवडही राज्यामध्ये यावेळेस दोन टक्क्यांनी कमी झालेली आहे. त्यामुळे याचा सरळ फटका हा उत्पादनाला बसलेला आहे. त्यामुळे येत्या वीस नोव्हेंबरनंतर कापसाला काय बाजारभाव मिळू शकतात हे पाहणं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर शेतकरी बंधूंनो, सध्या देशांतर्गत बाजारपेठामध्ये कापसाचे भाव हे हमी भावापेक्षा किमान एक हजार रुपयांनी कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सी सी आयला कापूस विका असं आव्हान त्या ठिकाणी अभ्यासकांनी केलं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावावरती अजूनही त्या ठिकाणी दबाव आहे, परंतु जागतिक पातळीवरती यंदा कापसाची लागवड ही दीड टक्क्यांनी कमी झालेली आहे. मात्र काही देशांमध्ये कापसाची यंदा उत्पादकता वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे उत्पादन गेल्या वर्षी एवढंच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुसरीकडे कापसाचा वापर कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे मागणी मंदावली आहे. या परिस्थितीमुळे कापसाचे दर हे त्या ठिकाणी अजूनही दबावामध्ये आहे. बघा, आता याचमुळे त्या ठिकाणी ब्राझीलचा जो काही कापूस आहे तो त्या ठिकाणी स्वस्त झालेला आहे. ब्राझीलमध्ये कापसाचा पुरवठा चांगला आहे. डॉलरच्या तुलनेमध्ये ब्राझीलच्या चलनाचं मूल्य कमी जरी असलं तरी जागतिक बाजारात अनिश्चित परिस्थिती असल्याने कमी झालेले करार या सर्व कारणामुळे ब्राझीलचा कापूस या याचे भाव त्या ठिकाणी कमी आहे. त्याचा परिणाम अमेरिकेसह इतर देशातील कापसांच्या दरावर त्या ठिकाणी होत आहे. शिवाय खुल्या बाजारामध्ये सुद्धा कापसाला त्या ठिकाणी कमी भाव मिळत आहे. पावसामुळे कापसाच्या गुणवत्तेवरती परिणाम झाला आहे. कापसामध्ये जास्त कचरा येतोय, तसंच काही भागामध्ये कापसाचा रंगही बदलला आहे. कापसामध्ये ओलावा सुद्धा आहे. हा कापूस सी सी आय खरेदी करत नाही. खरेदी केंद्रावर असा कापूस त्या ठिकाणी नाकारला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना हा कापूस कमी भावामध्ये खुल्या बाजारामध्ये त्या ठिकाणी विकावा लागतो. आधी उत्पादन कमी, त्यातही भाव कमी, त्याच्यामुळे शेतकरी आता त्या ठिकाणी अडचणीत आलेले आहे. बघा, आता कापसाचे बाजारभाव आपण जर का राज्यामधील जर का बघितले, दुसऱ्याही राज्यामधील जर का बघितले तर आपल्याला असं सम आपल्याला असं समजून येईल की राज्यामध्ये सध्या कापसाला सरासरी सहा हजार सातशे ते सात हजार शंभर रुपयापर्यंत दर मिळतोय. हा झाला सरासरी दर, परंतु राज्यामध्ये जवळपास त्या ठिकाणी नऊ हजार पाचशे रुपयापर्यंत हा उच्चांकी दर हा त्या ठिकाणी गेलेला आहे. गुजरातमध्ये सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपये, तेलंगणामध्ये सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये या दराने त्या ठिकाणी कापूस विकला जातो. उत्तर भारतातील कापसामध्ये ओलावा कमी असल्यानं हा भाव जवळपास त्या ठिकाणी सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. बघा, आता यामध्ये देशामध्ये त्या ठिकाणी उत्पादन कमी असल्यानं एकंदरीतच राज्यामध्ये देखील कापसाचं उत्पादन अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी कमी झालेलं आहे, कारण अतिवृष्टीमुळे कापसाचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कापूस उत्पादक जिल्ह्यामध्ये नुकसान झालं आहे. आता यामुळे जर का आपण जर पाहिलं तर कापसाची गुणवत्ता देखील त्या ठिकाणी खालावली आहे. त्यामुळे आयात वाढूनही देशामध्ये कापसाचे भाव त्या ठिकाणी स्थिर आहेत, परंतु देशात गुणवत्तापूर्ण कापसाचे उत्पादन यंदा कमी राहण्याची शक्यता असल्यानं आयातसुद्धा कदाचित त्या ठिकाणी वाढू शकते. परंतु ही आयात जर का वाढली नाही, सरकारनं कापसाची आयात जर का नाही केली तर कापसाचे भाव हे त्या ठिकाणी कडाडू शकतात असा अंदाज आयातदारांनी व्यक्त केला आहे. केंद्र सरकारनं एकतीस डिसेंबरपर्यंत कापसाची आयात शुल्कमुक्ती त्या ठिकाणी केली आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये आयात शुल्क त्या ठिकाणी लागू होईल आणि याच काळात बाजारातील आवकही त्या ठिकाणी कमी होणार असते, कारण कापसाचा हंगाम हा त्या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी असतो. त्यामुळं बाजारामध्ये चांगला आधार राहील. आधार नुसताच आधार नाही तर या हंगामामध्ये किंवा या डिसेंबर ते जानेवारी या पिरियडमध्ये त्या ठिकाणी कापसाचे बाजारभाव हे अक्षरशः कडाडू शकतात. कापसाला जवळपास दहा ते बारा हजार रुपयांचा दर हा त्या ठिकाणी मिळू शकतो असा कापूस बाजारातील जे काही अंद अंदाज वर्तवणारे जे काही अभ्यासक आहेत त्यांच्या मते हा अंदाज त्या ठिकाणी वर्तवला जात आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का कापूस असेल, तुमचा कापूस आता जर का बाजारामध्ये येणार असेल किंवा अजून एक दोन आठवड्यांनी त्या ठिकाणी येणार असेल तर रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही कापूस विक्रीचं जर नियोजन जर व्यवस्थित जर केलं तर तुम्हाला हा त्या ठिकाणी नफा हा शंभर टक्के होईल.